वाळूचे ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना. वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. मला फार मोठी जबाबदारी येतात विजयकुमार. नाही, कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, उद्या गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही. ते आपलेच लोक आहे सगळे. हां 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 हां. <laughs> परंतु या सगळ्या झकाझकीमध्ये केव्हा तरी एकदा एक सुंदर चित्रपट पाहावा. तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे. त्याचा उल्लेख शेलार साहेब म्हटले की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून एक सगळं विश्वच बदललेलं आहे. आणि त्यानिमित्तानं ही जुन्या काळच्या सगळ्या कल्पना ज्या होत्या थिएटरच्या वगैरे सगळ्या करून ही माझी भूमिका आहे.
वाळूवरचं जे आपलं होतं नियोजन, आपण जे काय हे थोडंसं आपण आता भाषणामध्ये म्हटलं की
मी सांगितलं होतं जरा दुर्लक्ष करा.
काय दुर्लक्ष करा, काय नक्की म्हणजे काय तुम्ही हां
नाही नाही, आता हे लाईट बोर्डमध्ये घेतलं पाहिजे आपण इथं.
नाही म्हणजे आपण त्याच्यावर बरीच कारवाई नियोजन.
नाही, कारवाई झाली पाहिजे, अनधिकृत उपसा कमी झाला पाहिजे, कमी. आता तर मी खात्याचा मंत्री जलसंपदा झाल्यानंतर आता उजनी धरणामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये वाळू मिश्रित वाळू आहे, माती मिश्रित वाळू आहे. आम्ही एक महिना दोन महिन्यामध्ये आता त्याच्या निविदा काढतो आहे. म्हणजे हा सगळा विषय पूर्णपणे, कारण मग उजनी धरणामध्ये असणारी वाळूची जी साठा आहे तो सगळ्यांची गरज भागू शकेल असं माझं मत आहे.
साहेब, या वक्तव्यातून कुठं आपण वाळू तस्करांचं समर्थन करताय? कुठं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं मी की लक्ष देऊ नको बाबा, हे होतच राहतं, म्हणजे नेमकं काय समजायचं?
असं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेऊ नका. आता काही गोष्टी गमतीनं आपण बोलतो माणूस काय, पण वाळू धोरणाच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय कडक राहिलो आहे. सगळ्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यामध्ये कुठं कचूर झाली नाही. अनेक वेळा अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी लागली. आणि वाळू काढण्या एखाद्या नदीतून म्हणजे आपण नदीतलं पाणी संपवणं असं होतं, म्हणून त्याला विरोध नेहमी, माझा नेहमीच त्याला विरोध राहिलेला आहे.
महायुतीतले रुसवे फुगवे कधी संपणार आहेत?
हां.
रुसवे फुगवे कधी संपणार?